हॅलो शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी, तुमच्या सर्व बँक अकाउंटमध्ये आजपासून पैसे वाटप होणार आहे. तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहे. दिवाळीच्या पूर्वसंध्येला लाडक्या मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. काल शासनाचे 3 GR आलेले आहेत आणि त्या 3 GRच्या माध्यमातून पूरजन्य परिस्थिती आणि अतिवृष्टीमुळे ज्या ज्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे त्यांना ते पैसे भेटणार आहे. मग हे 3 GR काय आहे? तर एक GR आहे त्यापैकी सप्टेंबर महिन्यामध्ये झालेली अतिवृष्टी, दुसरा GR आहे मे ते सप्टेंबर महिन्यामध्ये झालेली अतिवृष्टी आणि तिसरा GR आहे जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये झालेली अतिवृष्टी. याच्या हिशोबाने महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा वाटप झालेला आहे आणि त्याच्या हिशोबाने महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी बांधवांच्या सरसकट अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहे. तर चला लाडक्या शेतकरी बांधवांनो, तुमच्याचमुळे हा महाराष्ट्र, हा देश, हा हे जग जिवंत आहे, म्हणून तुमच्यासाठी सरकारने दिवाळीच्या पूर्वसंध्येला पैशाचा वाटप सुरू केलेला आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, मी सगळेच GR तुमच्यासमोर आणून ठेवतोय. बघा ना लाडक्या शेतकरी बांधवांनो, पहिला GR आहे राज्यात विविध जिल्ह्यात सप्टेंबर 2025 म्हणजे हा सप्टेंबर महिन्यामध्ये जे अतिवृष्टी आणि पूरजन्य परिस्थिती झाली होती आणि त्याच्यामुळे शेत जमिनीचं आणि शेतमालाचं नुकसान झालं होतं, याच्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. बघा तारीख बघा, दिनांक 17 ऑक्टोबर 2025 महसूल आणि वन विभागामार्फत हा GR प्रसिद्ध करण्यात आलाय आणि याच्यामध्ये सरळ सांगितलेलं आहे, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतपिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान, इनपुट सबसिडी व स्वरूपात एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत करण्यात येतील. तसेच आपत्ती प्रतिसाद निधीच्या मान्य बाबीकरता दराने मदत देण्याबाबत शासन निर्णय 27/3/2023 अतिवृष्टी आणि पूर यासारख्या नैसर्गिक आपत्ती राज्यात विविध जिल्ह्यात होणाऱ्या शेतजमिनीचे नुकसान करतात मदत करण्याबाबत निकष. आणि जर तुम्ही बघितलं असेल, हा सप्टेंबर 2025चा जो कालावधी आहे, या कालावधीमध्ये अतिवृष्टी आणि पूर यामुळे जर शेतपिकांचं नुकसान झाले असेल तर काही जिल्ह्यांमध्ये जसं नागपूर जिल्हा आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, पुणे आहे, अमरावती आहे आणि नाशिक या 5 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पैसे वाटप केले जाणार आहे. बघा शासन निर्णय इथे दिलेला आहे, सप्टेंबर 2025 अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे शेतजमिनीच्या नुकसानीसाठी, बरोबर, यासाठी किती पैसे देण्यात आले आहे? 123 कोटी, बरोबर, 44,57,000, फक्त 123 कोटी 44,57,000 इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि हा निधी शेतकरी मित्रांनो तुमच्या डायरेक्टली बँक अकाउंटमध्ये म्हणजे DBT द्वारे तुमच्या अकाउंटला स्थलांतरित केलं जाणार आहे, तुम्हाला तो पाठवला जाणार आहे. हा झाला पहिला GR. तर आता चला दुसरा GR बघून घेऊयात. अत्यंत महत्त्वाचा GR आहे. राज्यात विविध जिल्ह्यात जुलै 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टी आणि पूर यामुळे झालेल्या शेतपिकाचे नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबत, बरोबर, 17 ऑक्टोबर 2025 अंतर्गत हा GR म्हणजे कालच हा GR प्रसिद्ध करण्यात आला. इथे सांगितलं आहे अतिवृष्टी, पूर आणि चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतपिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळेस राज्य आपत्ती प्रतिसादामधून तुम्हाला दिले जाणार आहे, बरोबर. तर बघा, आणि याच्यामध्ये बघा केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती राज्य शासनाने ऐनवेळी अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण होणे, आकस्मिक आग, यासारख्या आपत्ती बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यास धोरण निश्चित केलेले आहेत. आणि तुमच्या अकाउंटला डायरेक्टली पैसे जमा होणार. म्हणजे बघा इथे दिला होता पहिला सप्टेंबरचा होता आणि हा GR कशाचा आहे, जुलै ते ऑगस्ट महिन्याचा GR आहे. अतिवृष्टी आणि पूर शेत पिकाच्या नुकसानी शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी हा GR काढण्यात आला आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्ही बघितले असेल तर 13,33,79,000, बरोबर, 69,000 असे 79,000 असं यांनी म्हटलेलं आहे. किती आहे, 13,33,79,000 इतकी अमाऊंट म्हणजे जुलै ते ऑगस्ट या कालावधीमध्ये अतिवृष्टी आणि पूर पीक गोष्टींमुळे जर शेतपिकाचे नुकसान झाले असेल त्यासाठी आहे. मग याच्यामध्ये कोणते कोणते विभाग आहे ते सुद्धा आपल्याला जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. बघा कोकण विभाग आहे, कोकणमध्ये येणार आहे ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये जर अतिवृष्टी आणि सोबत पूरजन्य परिस्थितीमुळे जे काही इश्यू झाला असेल त्यांना लाभ भेटणार म्हणजे भेटणार. नागपूरमध्ये जर बघितलं तर गोंदिया आणि चंद्रपूर हे दोन जिल्हे आहेत. नंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे आणि याच्यासाठी तुम्हाला इतके पैसे वाटप केले जाणार आहे. त्याची रक्कम इथे दिली आहे बघा, 13,33,79,000 इतकी रक्कम तुम्हाला दिली जाणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल तर तिसरा GR आहे शेतकरी बांधवांनो, तो आहे मे ऑगस्ट. म्हणजे पहिला GR आला होता सप्टेंबरसाठी अतिवृष्टी आणि पूरजन्य, दुसरा GR आला होता जून ते ऑगस्ट, बरोबर, आणि तिसरा GR आहे मे ते ऑगस्टसाठी, बरोबर. या कालावधीमध्ये अतिवृष्टी आणि पूरजन्य परिस्थितीमुळे जर शेतपिकाचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला तो निधी वितरित केला जाणार आहे. कधी आहे, 17 ऑक्टोबर 2025चा GR आहे, म्हणजे कालचा GR आहे. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे इनपुट सबसिडी दिली जाणार आहे. कालावधी बघा मे 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये. शासन निर्णय मे 2025 ते ऑगस्ट 2025 शेत जमिनीच्या नुकसानीसाठी तुम्हाला दिले जाणार आहे. किती पैसे आहेत इथे जर बघितलं 34,47,69,000, 34 कोटी बरोबर 47,69,000, 69,000 इतकी अमाऊंट तुम्हाला दिली जाणार आहे. म्हणजे जेही माझे शेतकरी बांधव आहेत त्यांच्या अकाउंटला इतके पैसे दिले जाणार आहे. मग या कालावधीमध्ये किंवा या ठिकाणी कोणकोणते जिल्हे असणार आहे बघा, रत्नागिरी आहे कोकण विभागामधला, सिंधुदुर्ग आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे. बघा रायगडला जुलैमध्ये पण अनुदान मिळणार आहे आणि ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा मिळणार आहे. रत्नागिरीला सुद्धा सेम, बरोबर, रत्नागिरीला सुद्धा सेम म्हणजे जुलैमध्ये सुद्धा आणि ऑगस्टमध्ये सुद्धा. त्याच्यानंतर जर बघितलं असेल पुणेमध्ये, सांगली आणि पुणे जिल्ह्यांमध्ये जर बघितलं असेल पुणे विभागामध्ये ते तुम्हाला दिलं जाणार आहे. नागपूरमध्ये जर बघितलं वर्धा जूनसाठी आहे, जुलैसाठी आहे, ऑगस्टसाठी सुद्धा आहे. म्हणजे वर्धा जिल्ह्याला जास्त अनुदान दिलं जाणार आहे जून, जुलै, ऑगस्ट, बरोबर. नागपूर आहे, चंद्रपूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे. त्यानंतर जर बघितलं नांदेड आहे, बीड आहे, लातूर आहे आणि धाराशिव आहे. आणि जर सोबत इथे बघितलं अमरावतीसाठी सुद्धा जिल्ह्यामधील किंवा विभागामधील जे काही जिल्हे आहेत, यवतमाळ झालं, अमरावती स्वतः झालं, बुलढाणा झालं, वाशिम झालं, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, अकोला, हे असं टोटल जर बघितलं तर 34,47,69,000 रुपयाचा निधी वाटप या शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये केला जाणार आहे. तर ही जी आनंदाची बाब आहे दिवाळीच्या पूर्वसंध्येला सरकार तुमच्या अकाउंटला पाठवणार आहे, म्हणजे ती आजपासून वाटप व्हायला सुरुवात होणार आहे. तर महाराष्ट्रातील जे माझे शेतकरी बांधव आहे, शेतकरी मित्र आहे, शेतकरी बहिणी आहे, त्यांच्या प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा केले जाणार आहे आणि ही सर्वात महत्त्वाची किंवा मोठी आनंदाची बातमी येणार आहे. आणि याच्या माध्यमातून जेही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं त्या शेतकऱ्यांना एक चांगलं दिवाळी चांगली जावी याच्या पोटी सरकारने हे अनुदान दिलेलं आहे. तर या व्हिडिओला महाराष्ट्रातील सगळ्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक शेतकरी बांधवांची दिवाळी ही खूप सुंदर जाईल आणि तो जर पोशिराखा खुश असेल तर अख्खं जग खुश राहील, हेच या ठिकाणी म्हणतो. कारण शेतकऱ्याशिवाय कोणाचीही गती नाही, बरोबर. शेतकरी जर असेल, शेतकरी खुश असेल तरच महाराष्ट्र हा देश, india हा हे जग जगू शकतं, अन्यथा या जगाचा काही अर्थ नाही आहे. म्हणून शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा आणि प्रत्येकाला, शेतकरी बांधवांना, शेतकरी मित्रांना, शेतकरी बहिणींना माझ्या आणि माझ्या कुटुंबियातर्फे जेही मदत आम्ही केलेली आहे त्याच्या माध्यमातून मी आणि माझ्या फॅमिलीच्या मदतीने तुम्हा सर्वांना या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि ही जी खुशखबर आहे तर तुम्ही सगळ्यांनी महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय.